श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आता लगीन सराई चालू आहे. सर्वांचं अशी इच्छा असते की आपलंही लग्न व्हावं. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलाला मुलीला व्यवस्थित असं जोडीदार मिळावा आणि त्याचंही लवकरात लवकर किंवा तिचंही लवकरात लवकर लग्न व्हावं. अगदी सुखदुःखात सात जन्माची साथ भेटावी असा जोडीदार भेटावा असं प्रत्येक आईवडील वडिलांचं, त्याचप्रमाणे प्रत्येक मुलामुलीची इच्छा असते. प्रत्येक मुलामुलीचं आईवडिलांचं स्वप्नही असतं. तर बऱ्याच वेळा काय होतं की ज्यावेळेस मागणी यायला सुरुवात होते त्यावेळेस मुलांचं किंवा मुलीचं असं म्हण म्हणणं असतं की नाही, मला माझं शिक्षण कंप्लीट करायचं आहे, मला माझं करिअर करायचं आहे, मी पूर्ण सेटल झाल्याच्या नंतरनं मला लग्न करायचं आहे, आत्ता लगेच मला काही लग्न करायचं नाही. आणि भरपूर वय होऊन जातं, अगदी पस्तीस चाळीस असं वय होऊन जातं आणि त्यावेळेस त्यांचं करिअर वगैरे झालेलं असतं, एकदम ते सेटल झालेले असतात, परंतु त्यांना इच्छित असा वर किंवा वधू मिळत नाही. त्यामुळे आईवडील खूप चिंतित असतात, आता माझ्या मुलाचं मुलीचं कसं होणार, यांचं लग्न कधी जमणार, अशी भरपूर जणांची चिंता असते. अगदी त्यांच्यासोबतच्या मुलामुलींना मुलंसुद्धा झालेली असतात आणि आपल्या मुलामुलीचं अजून लग्नही नाही. या चिंतेने आईवडिलांना रात्रीची झोप लागत नाही. त्याचप्रमाणे मुलांचीही हीच चिंता असते, मुलींचीही हीच चिंता असते की आपलंही लग्न कधी होईल, आपल्यालाही असा साथ देणारा जोडीदार कधी भेटेल. प्रत्येकाची अशी इच्छा असते. जर तुमच्या मुलामुलींच्या लग्नामध्ये अशा जर काही अडथळे येत असतील, असे जर काही प्रॉब्लेम येत असतील, तुमची जर इच्छा असेल तुमच्या मुलामुलीचं लग्न किंवा त्या मुलामुली जे कोणी व्हिडिओ पाहत असतील त्यांना अशी इच्छा असेल की आपलेही लग्न लवकरात लवकर जमावं, तर निश्चित आज जे काही उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही करा. निश्चित पहा, लवकरात लवकर अगदी तीन महिन्याच्या आत तुमचा विवाह झालेला असेल, काहींचा विवाह जमलेला असेल आणि या उपायामुळं जो कोणी तुम्हाला पार्टनर भेटेल तो तुम्हाला अगदी सुखदुःखात साथ देणारा, अगदी साता जन्माची साथ देणारा असा पार्टनर तुम्हाला भेटणार आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. पहिला जो उपाय आहे, हा पहिला उपाय मुलाच्या आईने किंवा वडिलांनी किंवा मुलीच्या आईने किंवा वडिलांनी जरी केला तरीही चालतो. खास आई वडिलांनी करावा हा असा हा उपाय आहे. हा उपाय मुलाने किंवा मुलीने करायचा नाही, तर मुलाच्या किंवा मुलीच्या आई वडिलांनी करायचा आहे. उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती, त्याचप्रमाणे किंवा मातीचा एखादा दिवा आणि ज्या वाती असतात, दोन वातीची एक वात करायची वाती आणि शुद्ध गाईचं तूप, तसेच दोन अगरबत्ती घेऊन आणि एक नारळ घेऊन तुम्हाला जिथे तुमच्या गावात दत्त मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता ताई आमच्या जवळपास दत्त मंदिर नाही तर काही हरकत नाही, तुमच्या वाडी वस्तीवरती दुसऱ्या गावात जिथे कुठे दत्त मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. आता किती गुरुवार जायचं तर तुम्ही तुम्ही हा उपाय करण्यासाठी तेथील मंदिरामध्ये तुम्हाला पाच पाच गुरुवार किंवा सात गुरुवार किंवा नऊ गुरुवार अस किंवा अकरा गुरुवार असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला फक्त संकल्प करायचा आहे की एवढ्या एवढ्या दिवसामध्ये माझे माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमू दे. फक्त संकल्प करायचा आहे, नंतर इच्छा वगैरे काहीच बोलायचं नाही. फक्त ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार आहात, ज्या गुरुवारी सुरुवात करणार आहात त्या गुरुवारी तुम्हाला फक्त एकदाच संकल्प करायचा आहे की माझ्याकडनं ही सेवा पुरेपूर करून घ्या. मी ही जी काही सेवा करत आहे ती मनोभावे करत आहे, माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमावं यासाठी मी ही सेवा करत आहे. तुम्ही ही सेवा माझ्याकडनं निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी फक्त दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे दत्त महाराज हे त्रिकालवादी आहे, त्रिकालदर्शी आहे, त्यांना सर्व काही माहिती असते. म्हणून फक्त एकदा संकल्प करा आणि नंतर प्रार्थना करायची नाही. त्यानंतर तुम्ही जो दिवा नेलेला आहे या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात तयार करा, ती वात घाला आणि शुद्ध गाईचं जे तूप आहे ते तूप थोडंसं दिव्यामध्ये घाला, दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर ज्या दोन अगरबत्ती नेलेल्या आहेत किंवा पाच न्या, दोन न्या, तुम्हाला जितक्या न्यायच्या तितक्या तुम्ही नेऊ शकता तुमच्या इच्छाशक्तीनुसार, फक्त एक न्यायची नाही. आणि ही अगरबत्ती प्रज्वलित करायची आहेत आणि दत्त महाराजांना अगरबत्ती लावायची आहेत. जोपर्यंत दिवा पूर्णपणे चालू आहे, दिवा पूर्णपणे विझत नाही तोपर्यंत तुम्हाला तेथे मंदिरामध्ये साईडला एक गाभाऱ्यामध्ये बसायचं आहे आणि दत्त महाराजांचा एखादा मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचं नामस्मरण किंवा पठण करत राहायचं किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं जरी तुम्ही पठण कंटिन्यू करत राहिले तरीही चालेल. जोपर्यंत दिवा चालू आहे हाताने दिवा विझवायचा नाही, पूर्ण दिव्यातलं तूप संपेपर्यंत ॲटोमॅटिक स्वतःहून दिवा जेव्हा विझेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा तुम्हाला घेऊन घरी जायचा आहे आणि पुन्हा पुढच्या गुरुवारी तुम्हाला तो दिवा व्यवस्थित असा स्वच्छ करून पुन्हा तूप आणि वाती अगरबत्ती घेऊन पुन्हा मंदिरामध्ये यायचं आहे. पुन्हा दिवा लावायचा आणि कोणतीही प्रार्थना, कोणतीही इच्छा तुम्हाला सॉरी कोणतीही इच्छा तुम्हाला मंदिरामध्ये बोलायचं नाही, फक्त नामस्मरण करत बसायचं आहे जोपर्यंत दिवा चालू आहे तोपर्यंत. आता जरी तुम्ही आता ही सेवा करताय आणि तुमचे दोनच गुरुवार झाले आणि तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमलं, परंतु तुम्ही संकल्प तर नऊ गुरुवारचा केलाय किंवा अकरा गुरुवारचा केलाय, तर मग आता लग्न झालं मग विषय सोडायचा का? नाही. लग्न जरी झालं असलं तरीही तुम्ही जो संकल्प केला आहे तितके गुरुवार तुम्हाला त्याच मंदिरामध्ये जाऊन ही जी सेवा आहे ती करायची आहे. त्याचप्रमाणे एका वेळेस म्हणजे पहिल्या गुरुवारी जे मंदिर तुम्ही हे केलं आहे, ज्या मंदिरामध्ये गेला आहात, प्रत्येक वेळेस म्हणजे नऊ गुरुवार म्हणा, सात गुरुवार, पाच गुरुवार किंवा अकरा गुरुवार, ते एकच मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिर चेंज करायचं नाही, एकाच मंदिरामध्ये तुम्हाला ही सेवा करण्यासाठी जायचं आहे. पहा, ही सेवा खूप आणि खूप प्रभावी आहे. आई वडील दोघांपैकी कोणीही ही सेवा करू शकतं.
यामुळे तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न खरंच खूप लवकरात लवकर जमेल. त्यानंतर जो उपाय आहे दुसरा उपाय, हा उपाय मुलाने मुलीने किंवा आई वडिलांनी जरी केला तरी चालेल. पहा, तुमच्या जवळपास जर कुलदेवीचं मंदिर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. मुला मुलासोबत किंवा मुलीसोबत जा. समजा ते जर नसतील, मुलगा मुलगी नसतील, आणि आता जर कलियुग आहे, बऱ्याच लोकांचा मुला मुलींचा विश्वास नाही देव आहे याच्यावरतीच, बरं ठीक आहे, त्यांचा विश्वास नाही तर तुम्ही करा, आई वडिलांनी करा, वडील असेल वडिलांनी करा, आई असेल आईने करा. एक नारळ घ्यायचा आहे, पाण्यासहित जो नारळ असतो, शेंडी काढायची नाही, शेंडीसहित जो नारळ येतो तो नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ घेऊन तुम्हाला कुलदेवीच्या मंदिरात जायचं. कुलदेवीच्या चरणाशी तुम्हाला हा नारळ अर्पण करायचा आणि कुलदेवीला प्रार्थना करायची की माझ्या मुलाचं मुलीचं लग्न लवकरात लवकर जमू दे. जेव्हा माझ्या मुला मुलीचं लग्न जमेल त्यावेळेस मी त्यांना जोडीने तुझ्या दर्शनाला पाठवेल आणि घनानारळाने तुझी ओटी भरेल किंवा तुला पूर्ण साथ चढवेल. तुमची जी इच्छा असेल, तुमच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर जे मनात येईल ते तुम्हाला इच्छा तुम्हाला तिथं बोलायची आहे. हे बोलल्याच्या नंतर तुमच्या मुला मुलीचं लग्न झाल्याच्या नंतर ना ज्यावेळेस समजा मुलगी असेल, मुलीचं लग्न झालं तर तुम्हाला जावई आणि मुलीला दर्शनाला पाठवायचं आहे किंवा तुम्ही स्वतःहून त्यांना जर दर्शनाला घेऊन जाणं शक्य असेल तर तुम्ही स्वतःहून त्यांना दर्शनासाठी मूळ जे पीठ आहे, पहा मूळ जे तुमचं कुलदेवीचं पीठ आहे, आता काहींचं कोल्हापूरची कोल्हापूरची देवी आहे, काहींची तुळजापूरची आई आहे, म्हणजे प्रत्येकाची, काहींची रेणुका माता आहे, प्रत्येकाची वेगवेगळी आहे. तर तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीला लग्न झाल्याच्या नंतर ना मुला म्हणजे मुलगा असेल तर सुनाला आणि मुलाला पाठवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या समवेत घेऊन जाऊ शकता. तिथं गेल्याच्या नंतर ना त्यांच्या हात हस्ते, म्हणजे जर तुमची मुलगी असेल तर मुली आणि मुलगी आणि जावयाच्या हस्ते आणि मुलगा असेल तर सून आणि मुलाच्या हस्ते तुम्हाला कुलदेवीची षोडोपच षोडोपचारपणे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे घनानारळाने ओटीसुद्धा तुम्हाला भरायची आहे. जो नवस तुम्ही बोललेला आहे तो नवस तुम्हाला इथे पूर्ण करायचा आहे. असं नाही मुला मुलीचं लग्न झालं मग विसरून जायचं, मग आता झालं ना लग्न, असं नसतं. देवी किंवा जे कोणतं दैवत असतं, ज्या देवांची आपण सेवा करतो, ज्या देवांना आपण नवस बोलतो, त्यांचे नवस जर नाही फेडले तर अक्षरशः आपल्याला होत्याचं नव्हतं व्हायलाही वेळ लागत नाही आणि आपल्याला त्याची अनुभूती येते. आपल्याला देव स्वप्नात येऊन वेगवेगळे संकेत देऊन आपल्याला वेळोवेळी आठवणसुद्धा करून देत असतात की बाबा रे तू असं असं नवस बोललेला आहे किंवा बोललेला आहे तर तू येऊन तो नवस पूर्ण करा. आणि ज्यावेळेस आपल्याला प्रत्येक वेळेस अनुभूती देऊन संकेत देऊनही आपण जर तिथपर्यंत जात नसेल तर निश्चित त्याची प्रचिती आपल्याला भोगावी लागते. तर निश्चित हाही उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय केल्याच्या नंतर सव्वा महिना ते तीन महिन्यामध्ये तुमच्या मुलामुलीचं लग्न जमेल, काहींचं लग्नही होईल. इतका छान आणि प्रभावी असा हा उपाय आहे, निश्चित तुम्ही करू शकता. आता तिसरा जो उपाय आहे, हा तिसरा उपाय मुलांच्या किंवा मुलीच्या वडिलांनीच करायचा आहे. हा उपाय आईने करून चालणार नाही, तर हा जो उपाय आहे हा वडिलांनीच करायचा आहे. आता मागं पण मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याला एक कमेंट्स आली एका ताईची होती, म्हणजे त्या मुलाच्या का मुलीचे मुलीची बहीण का भाऊ असं कोणतरी होतं. तर त्यांचं म्हणणं असं होतं की ताई आम्हाला वडील नाहीत तर आम्ही केला तर चालेल का? चालत नाही. हा जो उपाय आहे हा फक्त वडिलांनी करायचा असतो. जर भावाने बहिणीने जर उपाय करायचा असेल तर जे आधी जे उपाय सांगितले दोन, हे उपाय तुम्ही केले तुमच्या भावा बहिणीसाठी तरीही चालेल, काही हरकत नाही. परंतु आत्ता जो उपाय सांगणार आहे हा फक्त वडिलांनीच मुला मुलीसाठी करायचा आहे. उपाय असा आहे की सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण तुम्हाला तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्न जमण्यासाठी किंवा विवाह होण्यासाठी करायचं आहे. संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. आणि हे संकल्पयुक्त पारायण करताना आपल्याला सर्वांना माहिती आहे गुरुचरित्र पा गरी सॉरी गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हणजे एकदम कडक आणि जे काही नियम आहे ते नियम सर्व काही पाळून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. गुरुचरित्राच्या पहिल्या पेजवरती जे काही नियम आहेत, अटी आहेत, त्या सर्व दिलेल्या आहेत. या सर्व नियम आणि अटींचं तुम्हाला पालन करायचं आहे. कडकडीत ब्रह्मचर्य तुम्हाला पाळायचं आहे, परान्न टाळायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जे नियम दिलेले आहेत ते नियम पाळायचे पाळायचे पाळायचेच आहेत. तर हे पारायण केल्याच्या नंतर ना तुम्ही जो संकल्प केला आहे त्या संकल्प पूर्ण होण्याच्या आत तुमच्या मुलामुलीचं निश्चित लग्न जमलेलं असेल आणि तुमच्या मुलामुलीचं लग्नही लवकरात लवकर होईल. आणि जे काही उपाय सांगितले खरं सांगते खूप अनुभवसिद्ध आणि प्रभावी असे उपाय आहे. खूप जणांना अनुभव आलेले आहेत. निश्चित तुम्ही हे उपाय करून पहा. आता स्वतः मुलाला आणि मुलीला जर उपाय करायचे असेल तर रुक्मिणी स्वयंवर सर्वांना माहिती आहे. रुक्मिणी स्वयंवरचं छोटंसं पुस्तक येतं. ह्या रुक्मिणी स्वयंवरचे जे पाठ आहेत ते स्वतः मुलाने आणि मुलीने करायचे असतात. आई वडिलांनी, भाऊ बहिणीने, मित्रपरिवाराने करायचे नसतात. तर फक्त मुलाने आणि मुलीनेच हे रुक्मिणी स्वयंवरचे पाठ करायचे असतात. हे रुक्मिणी स्वयंवरचे पाठ केल्याच्या नंतरही तुमचं लग्न लवकरात लवकर जमायला मदत होते. निश्चित उपाय करायचे आहेत, परंतु तुमच्या पाहुण्या रावळ्यांना पण सांगून ठेवा की लग्न करायचं आहे म्हणून, तेव्हा कुठेतरी मागणी येतील, नाही तर उपाय करताय आणि कुणाला सांगितलंच नाही की लग्न करायचंय तर अशाने होत नाही. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, माहिती समजली असेल. आता उपाय कधी करायचे? तुम्ही म्हणाल पहिला उपाय ताई सांगितलं तो गुरुवारी करायचा, दुसरा उपाय कधी करायचा? तर तुम्हाला जेव्हा कुलदेवीला जाणं शक्य आहे त्या दिवशी करा, किंवा जवळपास कुलदेवीचं दुसरं एखादं ठिकाण असेल तर तिथे जाणं शक्य असेल तर मंगळवार, गुरुवार किंवा शुक्रवारी जरी तुम्ही किंवा रविवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. त्यानंतरचा जो उपाय आहे गुरुचरित्र पारायण, आपल्याला सर्वांना माहिती आहे गुरुचरित्र पारायणाचं काय आहे. आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी चार नैवेद्य करून कुत्र्याला कुत्र्या सॉरी कुत्र्यांना आणि गाईला खाऊ घालायचे असतात. त्यानंतर शुक्रवारपासून पारायण सुरू होतं. त्यानंतर रुक्मिणी स्वयंवरच्या पाठाचं पाठाचं मी सांगितलं ते सुद्धा तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात केली तरीही चालतं. तर सांगितलेली सर्व माहिती निश्चित सर्वांना आवडली असेल. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. व्हिडिओ कसे वाटतात हेही सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.